नमस्कार, मी सुनील बेलदार आपलं प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज मध्ये स्वागत करतो. खऱ्या अर्थाने लोकशाहीचा उत्सव सुरू झाला असंच काहीसं म्हणावं लागणार आहे, कारण नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील महालपाटणे गावात आज पहिलं मतदान या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. कदाचित हे महाराष्ट्रातलं पहिलंच मतदान असावं आणि ज्यांनी मतदान केले ते आपल्यासोबत मतदाते आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अं, सर, आपलं प्रबंधभूमी स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल, कदाचित तुमचं महाराष्ट्रातलं पहिलं मतदान असलं पाहिजे.
हा लोकशाहीचा जो उत्सव आहे, प्रत्येकाने हिरिरीने भाग घेऊन, मी जसं पहिलं करतो पार पडलं तसं पाच वाजेपर्यंत सर्वात जास्त मतदान करून लोकशाहीचा उत्सव खऱ्या अर्थाने साजरा करावा.
नक्कीच. अं, जे जे अजून जे म्हणजे आता जे आता येणार आहेत अं, मतदान मतदान करणार, त्यांना तुम्ही काय त्यांना काय सांगाल?
की आपण आपला लोकशाहीचा जो हक्क आहे तो प्रत्येकाने कर्तव्य म्हणून बजावावा.
नक्कीच. अं, सरांनी सांगितल्याप्रमाणे जे लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी सगळ्यांनी घराच्या बाहेर पडलं पाहिजे. सोबतच आता आपण महालपाटणे गावाच्या मतदान केंद्राच्या प्रांगणामध्ये आहोत. एकूण या महालपाटणे गावात तीन हजार एक मतदान आहे, त्यामध्ये पंधराशे सदुसष्ट हे पुरुष आणि चौदाशे चौतीस असं एकूण तीन हजार एक मतदान या अं, महालपाटणे गावाचं आहे. सोबतच दिवसभरामध्ये संध्याकाळी सहा वाजेपर्यंत किती मतदान संपन्न होतं हे पाहणं देखील थोडं महत्वाचं असणार आहे. कदाचित सरांचं पहिलं मतदान जो भावी उमेदवार असणार आहे त्याच्यासाठी ते भाग्यवान असणार आहेत. सोबतच आम्ही सर्व प्रबंधच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की सर्वांनी अवश्य मतदान करा, लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा. सोबतच सगळ्यांसाठी एक महत्वाची सूचना म्हणजे मतदान केंद्राच्या आतमध्ये येण्या अगोदर आपल्याला कुठल्याही प्रकारचा स्मार्टफोन आतमध्ये आणण्यासाठी सक्त मनाई आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारचा मोबाईल आतमध्ये आ- आणता येणार नाही. त्यामुळे पुन्हा एकदा आम्ही सर्वांना एक अ, विनंती करतो, सगळ्यांनी घराच्या बाहेर पडा, मित्रांना, नातेवाईकांना आणि स्वतःच्या परिवारातील सर्व सदस्यांना मतदान करण्याचे आवाहन करा. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, महालपाटणे, देवळा, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.